बदलापूरमध्ये नवनिर्वाचित खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी बदलापूर रेल्वे स्थानकाची पाहणी करून रेल्वे प्रवाशांच्या समस्या जाणून घेतल्यात. अपूर्ण असलेला होम प्लॅटफॉर्म, रेल्वे स्थानकावरील स्वच्छता, प्लॅटफॉर्मची उंची अशा विविध समस्यांसाठी अधिकाऱ्यांशी भेट घेऊन या समस्या लवकरात लवकर सोडवाव्या असे आदेश यावेळी रेल्वे अधिकाऱ्यांना दिले.
मी बदलापूर रेल्वे स्टेशनला आलो होतो. मी ज्या प्लॅटफॉर्मची पाहणी केली होती, आजही त्या प्लॅटफॉर्मची अवस्था मला तशाच प्रकारे दिसली. त्यावेळेस अधिकारी वर्गाने सांगितलं होतं की तीस मे पर्यंत त्याचं काम होईल, परंतु कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. अधिकाऱ्यांशी त्याविषयी चर्चा केली. येत्या वीस ते पंचवीस दिवसात पहिला टप्पा पूर्ण करून बाकी याच्यात जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्याच्याविषयी देखील एक दोन दिवसात ते आपल्याला एक तारीख कळवतील. आणि इथं अनेक महिलांचे देखील प्रश्न आहेत. मागे मी जेव्हा आलो होतो अनेक महिलांनी सांगितलं होतं की खूप मोठ्या प्रमाणात महिला, मला वाटतं तीस ते पस्तीस टक्के महिला या प्रवासी आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी कमीत कमी तात्पुरती डब्यांमध्ये तरी वाढ व्हावी आणि तशा प्रकारची चर्चा इथं झालेली आहे. आणि मागचे तीन डबे म्हणजे ऑलरेडी तीन आहेत, आता मागचे तीन पूर्ण केले तर पाच डबे बारामधून हे महिलांसाठी करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की जे ट्रेन फेरीचा विषय होता, काही कारणास्तव ठाण्यावरून किंवा इतर कसारा मार्गे येणाऱ्या रेल्वे ते तिकडे वेळ उपलब्ध होत नसल्यामुळं कमीत कमी इथून कल्याणपर्यंत फेरी वाढवावी आणि ते शक्य असल्याचं, परंतु ते त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करतील आणि त्याच्यावर देखील ठोस असा पर्याय काढतील अशा प्रकारचं आश्वासन अधिकारी वर्गाने दिलेलं आहे. त्यानंतर तेव्हाही प्लॅटफॉर्मवर फिरलो, आजही फिरलो, वॉशरूममध्ये पण गेलो होतो. इथली स्वच्छता पाहिली, खूप अस्वच्छ असं आहे. अनेक वेळा अनेक भिकारी लोक किंवा गर्दुले लोक वगैरे बसलेले असतात, जेणेकरून प्रवास करताना आमच्या महिला वर्गाला त्याचा खूप त्रास होत असतो. आणि म्हणून ते देखील आज मी एक विनंती केली की पुढच्या वेळेस मी न सांगता येणार आणि आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना मी नंतर भेटेन, परंतु मी सगळे शूटिंग करून घेणार. मला स्वच्छतेसाठी मी स्वतः आग्रही आहे, कारण आपल्याला देखील कल्पना आहे की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे स्वतः स्वच्छतेसाठी खूप आग्रही आहेत. अनेक वेळा वर्षातून ते कार्यक्रम राबवतात आणि इथली अवस्था पाहिली, खूप वाईट अवस्था आहे.
जे आपण जिन्यावरून चढलो त्या लाद्यांची देखील अवस्था पाहिली, त्या देखील खूप मोठ्या प्रमाणात तुटलेल्या आहेत. एकंदरीत या सर्व गोष्टीची चर्चा करून संबंधित डिपार्टमेंटला एक मी देखील लेखी पत्र देणार आहे. आज सगळ्या अधिकारी वर्गाशी चर्चा झाली, परंतु या सगळ्या विषयांवर मी एक लेखी पत्र देखील देणार आहे. परंतु स्वच्छतेच्या बाबतीत आणि जे काही भिकारी किंवा गर्दुल्ले असतील या बाबतीत मी कधीही येऊन कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही. आणि मी यांना म्हणून विचारलं मॅडमना, मॅडमनी सांगितलं स्टाफ अपुरा आहे चारचा, त्यांना ते देखील विनंती केली तुम्ही ते स्टाफ वाढवण्यासाठी पुढे मागणी करा, मीही प्रयत्न करेन, त्यांचाही प्रयत्न असेल, जेणेकरून स्वच्छता आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ठेवता येतील.